Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. उन्हाळा सुरू होता शरीराला थंडावा देणारे आणि पचनासाठी हलके असे पदार्थ खाणं गरजेचं असतं. म्हणूनच चैत्र महिन्याची सुरुवात थंडगार आंबट गोड असे कैरीचे पन्हे आणि खमंग फोडणी देऊन बनवलेल्या आंबेडाळीने करतात. दोन्ही पदार्थ करायला खूप सोपे आहेत. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. इथे मी हिरव्यागार चवीला आंबट अशा 2 कैऱ्या घेतल्या आहेत. त्यातील 1.5 कैरी मी पन्ह बनवण्यासाठी पातेल्यात 1 ग्लास पाणी ठेवून उकडून घेणार आहे आणि राहिलेल्या अर्ध्या कैरीचा वापर मी आंबेडाळीत करणार आहे. आंबे डाळ बनवण्यासाठी मी 1 वाटी हरभरा डाळ स्वच्छ धुवून 4 तास पाण्यात भिजवून फुगण्यासाठी ठेवली होती. हरभरा डाळीबरोबर मी अर्धी आणि पाव तुकडा कैरी, हिरव्या मिरच्या, फोडणीसाठी कढीपत्ता, जिरे मोहरी, हिंग, कोथिंबीर घेतली आहे. सर्वात आधी कैरी बारीक किसून घेऊ. मी घेतलेली डाळ 1 वाटी आहे, तर त्यासाठी मी अर्धी कैरी वापरली आहे. कैरी आंबट असल्याने थोडी कमी घेतली आहे. आत्ता मिक्सरच्या भांड्यात साल काढून बारीक कापून घेतलेला पाव तुकडा कैरीचा, 3 हिरव्या मिरच्या आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली हरभरा डाळ, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर घालून पाणी न घालता जाडसर वाटून घेऊ. वाटलेली डाळ भांड्यात काढून घेऊ. लगेच त्यामध्ये बारीक किसून घेतलेली कैरी घालून कैरी डाळीत मिक्स करून घेऊ. महत्त्वाची टिप्स म्हणजे भिजवलेली डाळ वाटायला घेताना 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्याने कैरी डाळ लवकर खराब होत नाही आणि खाताना डाळीला उग्र वास पण येत नाही. कैरी डाळीला फोडणी देण्यासाठी छोट्या पातेल्यात 2 पळी तेल चांगले गरम झाले की अर्धा चमचा मोहरी आणि जिरे घालून जिरे छान फुलले की कढीपत्ता, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घालून गॅस बारीक ठेवून 1 सेकंद फोडणीला छान खमंग वास आला की लगेच ती फोडणी वाटून घेतलेल्या डाळीत घालून घेऊ. फोडणीत हिंग घातल्याने हरभरा डाळ पचायला सोपी जाईल आणि हळदीमुळे आंबा डाळीला छान रंग पण येईल. घातलेली खमंग फोडणी डाळीत मिक्स करून घेऊ. वरून थोडी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालूया. तुमच्याकडे खवलेलं ओलं खोबरं असेल तर ते पण तुम्ही घालू शकता. ओलं खोबरं घातल्याने आंबा डाळ खायला अजून चविष्ट लागते. ह्या डाळीचा उपयोग प्रसाद म्हणून चैत्र महिन्यात केल्या जाणाऱ्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात करतात. त्यामुळे ही कैरी डाळ प्रसादासारखी खाल्ली जाते. इथे आपली छान चटपटीत आंबा डाळ बनवून तयार झाली आहे. आंबे डाळ होईपर्यंत एकीकडे उकडून घेतलेली कैरी पण थोडी गार झाली आहे.
एका पातेल्यात 1.5 ग्लास थंड पाणी घालून त्यात उकडून घेतलेल्या कैरीतील गर कैरीला दाबून काढून घेऊ. कैरीवरील सालीला लागलेला गर पण काढून घेऊ. हे करताना हात मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. सालीला लागलेला गर काढून झाला की कैरीच्या बाठ्याला लागलेला गर पण काढून घेऊ. आत्ता ह्याच पद्धतीने अर्ध्या कैरीचा गर पण काढून घेऊ. कैरी चांगली उकडून घेतल्याने कैरीतील गर निघायला सोपा जातो. कैरीचा गर काढून झाल्यावर पाण्यात राहिलेले कैरीच्या गराचे तुकडे हाताने बारीक करून घेऊ. बरेच जण कैरीचा गर मिक्सरमध्ये फिरवून घेतात, पण त्यामुळे बनवलेल्या पन्ह्याच्या चवीमध्ये फरक पडतो. गर काढून राहिलेले बाठे तुम्ही आंबट वरणात किंवा फिश करीमध्ये सुद्धा वापरू शकता. कैरीचा गर काढून झाल्यावर पातेल्यात मी अजून 1.5 ग्लास थंड पाणी घातले आहे. मी इथे बारीक कापून घेतलेला पाऊण वाटी गूळ घालत आहे. गूळ पाण्यात मिक्स व्हायला थोडा वेळ जातो. गूळ मिक्स करून घेतला की पाव चमचा मीठ घालून पुन्हा एकदा पन्ह चमच्याने हलवून घेऊ, म्हणजे घातलेला गूळ आणि मीठ पन्ह्यामध्ये एकजीव होईल. कैरीच्या पन्ह्यात मी गूळ आणि साखर दोन्ही वापरणार आहे. तुम्ही फक्त गूळ घालून किंवा नुसती साखर वापरून पण पन्ह करू शकता. गूळ घातल्याने पन्ह्याला रंग छान येतो आणि प्यायला पण खूप छान लागते. गूळ घालून पन्ह थोडं टेस्ट करून बघितले तर थोडे आंबट लागले, म्हणून मी 2 चमचे साखर घालून घेते. कैरीच्या आंबटपणावर गूळ आणि साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. साखर घालून परत एकदा चमच्याने हलवून घेऊ. असे पन्हे तयार करून तुम्ही बाटलीत भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा लागेल तेव्हा प्यायला वापरू शकता. आता पन्ह्यात मी पाव चमचा वेलची पावडर घालून घेते. वेलची पावडरमुळे पन्हे चवीला खूप छान लागते. आत्ता इथे तुम्हाला पन्ह्यामध्ये कैरीच्या गराचे बारीक तुकडे दिसत आहेत. काही जणांना ह्या कैरीचे तुकडे आवडतात तर काहींना आवडत नाही. त्यासाठी मी ताक घुसळण्याची रवी ह्या पन्ह्यामध्ये फिरवून घेते. 1 ते 2 मिनिट पन्ह असे घुसळून घेतल्याने कैरीचा गर आपोआप बारीक होतो. मिक्सरमध्ये गर बारीक करून घेतलेले पन्हे आणि या पद्धतीने केलेल्या पन्ह्याची टेस्ट खूप वेगळी लागते. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की असं पन्ह करून बघा.
बघा इथे किती छान पातळ फेसाळलेले पन्हे बनवून तयार झाले आहे. पन्ह्याला येणारा वेलचीचा सुगंध, गुळाचा हलका पिवळसर रंग डोळ्याबरोबर मनालाही थंडावा देतो. बाजारात मिळणाऱ्या महागड्या पेयापेक्षा घरगुती पद्धतीने बनवलेले हे पेय अमृताएवढेच समाधान देते. तयार केलेले पन्हे फ्रीजमध्ये ठेवून गार करून घेतले आहे. तुम्ही ह्यामध्ये आईस क्यूब घालून पण पिऊ शकता, पण मी फ्रीजमध्ये ठेवून गार करून घेतले आहे. तर अशा ह्या चैत्र महिन्याच्या स्वागतासाठी बनवलेल्या आंबे डाळ आणि कैरीचे आंबटगोड थंडगार पन्ह्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.